Hello dear student, welcome to Vikas Accountancy Pune या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण जवळपास बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केल्या होत्या, तर राहिलेल्या गोष्टी आता क्लिअर करूया. बघा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. हा लेक्चर तुम्ही उभा मोबाईल करून बघायचा आहे आणि सेकंड गोष्ट, हे क्लिअर दित दिसत नसेल तर क्वालिटी वाढवा. तर हे आपलं chapter number three, page number चालू आहे आज, पेज नंबर आहे सिक्स्टी फाय. ओके, तर जवळपास हा पार्ट बनेल आपला पार्ट नंबर सिक्स बनेल. क्लिअर आहे? तर पार्ट नंबर एखाद वेळेस चुकू शकतो, बट तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर मागच्या लेक्चरला पार्ट नंबर फायमध्ये मी हे साधी सरळ कीर्दनोंद वगैरे त्याबद्दल एक्सप्लेनेशन केलं होतं. आज आपण प्रत्यक्ष प्रॉब्लेम सॉल्व करणार आहेत, जे की तुम्हाला पेज नंबर सिक्स्टी फायवरती दिसेल. ओके, तर त्याच्याबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊन टाकू संयुक्तबद्दल. संयुक्त म्हणजे कंबाईंड जनरल एंट्री असं त्याला इंग्लिशमध्ये म्हणत असतात. अनेक व्यवहारांमध्ये दोनपेक्षा अधिक खाती प्रभावी होतात. बरोबर आहे. अनेक व्यवहार जे असतात त्याच्यामध्ये दोनपेक्षा जास्त खाती प्रभावित होत असतात. म्हणजे काय, हे बघा, या ठिकाणी असे वेगवेगळे खाते आहेत, ते तुम्हाला प्रत्यक्ष सॉल्व करून देतो मी, त्यावेळेस सांगतो. अशा वेळी रोजकिर्दीत एकच खाते नावे व एकच खाते जमा होईल असे नाही. ओके, तर एक खाते नावे आणि एक खाते जमा झाले असं नसतं काही व्यवहारांमध्ये. ज्या कीर्दनोंदीमध्ये एकापेक्षा अधिक खाती नावे किंवा एकापेक्षा अधिक खाती जमा किंवा दोन्ही असू शकतात, तेव्हा अशा कीर्दनोंदीला संयुक्त कीर्दनोंद असे म्हणतात. आता संयुक्त म्हणजे काय, कंबाईंड जनरल एंट्री कोणाला म्हणतात ते मी पुढे तुम्हाला सांगेलच. आता अशा कीर्दनोंदीत काय काय असतं बघा. अनेक खाती नावे केली जातात, एक खाते जमा केले जाते. म्हणजे अनेक खाते नावे पण होऊ शकतात किंवा एक खाते जमा होऊ शकतं. बघा, या ठिकाणी हे उदाहरण तुम्हाला दिलेलं आहे. अनेक खाते हे नावे होऊ शकतात आणि एक खाते हे जमा होऊ शकते. एक खाते नावे केले जाते, अनेक खाते जमा केले जातात, म्हणजे याचा उलट. क्लिअर? एकापेक्षा अधिक खाते नावे केले जातात व एकापेक्षा अधिक खाते जमा केले जातात. म्हणजे नावे अनेक खाते, जमा एक खाते, जमा अनेक खाते, नावे एक खाते. अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी तुम्हाला येतीलच. आता मी प्रत्यक्ष प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे, त्यामध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करून देणार आहे. क्लिअर इथपर्यंत? तर आता आपण स्टार्ट करूया क्वेश्चन नंबर वनपासून. तर बघा, लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, जे आपण क्वेश्चन नंबर वन बघणार आहोत तो तुम्ही अगोदर लिहून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी क्वेश्चन नंबर वन दिलं आहे तुम्हाला. ओके, क्वेश्चन नंबर वन व्यवस्थित सर्वांनी लिहून घ्या. हा बघा, हा उदाहरण नंबर एक, साध्या आणि संयुक्त नोंदीचा व्यवहार कसा करतोय आता आपण साध्या आणि संयुक्त नोंदीचा व्यवहार या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी जे तुम्हाला दिसतंय इथे काय आहे, साधी सरळ कीर्द नोंद. ओके, साधी जर्नल एंट्री, आणि इथे काय दिसतंय तुम्हाला संयुक्त जर्नल एंट्री. तर साधी आणि संयुक्त याच्यामध्ये डिफरंट काय मी तुम्हाला ह्या क्वेश्चनवरनं सांगणार आहे. सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. This is very very important because ह्या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला आता कंटिन्युअसली बी कॉमपर्यंत चालतील. ओके, या ठिकाणी काय करायचं आहे, दिनांक. बट ह्या क्वेश्चनमध्ये कुठे दिनांक दिसते का या उदाहरणात? नाही, त्यामुळे इथे काय टाकायचं, एक नंबर. ओके, तर रोख पंधरा हजार, नंतर इथे कॉमा आहे, माल तीस हजार, नंतर या ठिकाणी कॉमा, लॅपटॉप पन्नास हजार आणून व्यवसायाला सुरुवात केली. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन वस्तू आहेत. रोख म्हणजे कॅशमध्ये दीड लाख आणलेले आहेत, त्या ठिकाणी तीस हजाराचा माल पण ठेवला आहे आणि लॅपटॉप पण आणलेला आहे व्यवसायामध्ये. तर मी तुम्हाला अगोदर शिकवलंच आहे, साधी कीर्द नोंद आपण अगोदर बघू, त्यानंतर संयुक्त म्हणजे काय कंबाईंड जर्नल एंट्री आपण त्यानंतर बघू. तर साध्यामध्ये काय होईल, आता व्यवसाय सुरू केला तर व्यवसाय सुरू केला म्हणजे व्यवसायात त्या वस्तू आल्या आहेत. मग काय काय आलेलं आहे या ठिकाणी, रोख, माल, रोख, माल आणि लॅपटॉप, ह्या तिघ गोष्टी काय आलेल्या आहेत तुमच्या व्यवसायात आल्या आहेत. तर कमेंट्स करायचे की कसं करणार तुम्ही. ओके, त्यात बघा रोख पहिले काय येईल, रोकड. ओके, मग या ठिकाणी लिहायचं रोकड खाते, रोकड खाते. आता रोकड खाते, आता मी तुम्हाला अगोदरच बोललोय, ज्यावेळेस व्यवसाय चालू होतो त्यावेळेस तुम्ही कॅश देऊ शकतात किंवा माल ठेवू शकता डायरेक्टली. जर माझी एक दुकान असेल मोबाईलची, मी दुसऱ्या दुकानात मी काय करेल, जर ह्या दुकानातले त्या दुकानात मी मोबाईल नेऊ शकतो ना, म्हणून इथे काय आहे माल, मग तो कुठलाही असू शकतो. तर अशा ठिकाणी काय करायचं, रोख खाते नावे. आपण सिंपल बघतोय बरं का, साधी जर्नल एंट्री ही तुम्ही शिकून घ्या, हे खूप महत्त्वाचं चाललंय आता. आत याच्या अगोदर जे होतं थेरी पार्ट तो जाऊ दे, आता हा डायरेक्टली तुम्हाला जर्नल एंट्री म्हणजे तुमचं मेन बेस तयार होतोय. ओके, रोकड खाते, कारण मी रोकड का लिहिलं या ठिकाणी, पहिलं आहे रोख, मग काय लिहितो आपण भांडवल खात्याला, भांडवल खात्याला. ओके, असं त्या ठिकाणी सिंपल एंट्री येत असते भांडवल खात्याला. आता बघा हे रोकड खाते काय केलं नावे, आणि इथे मी गॅप सोडलेला आहे, म्हणजे हे, हे काय असतं तुमचं जमा असतं, हे लक्षात ठेवा. ते लिहायची पण एक पद्धत असते, खाते पान वगैरे काय दिलेलं नाही. राशी किती दिलेली आहे, एक लाख पन्नास हजार, तर या ठिकाणी लिहायचं एक लाख पन्नास हजार ही नावे बाजूची. इथे मग समोर डॅश करायचं आणि ह्या साईडला बी डॅश, याच्या समोरच ही जमा राशी यायला पाहिजे. किती? दोघं सारखी राशी यायला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने ही झाली सिंपल एंट्री जी होती रोखची. मग दुसरं कसली आता, दुसरं कसली आहे? मालाची. मग माल किती आहे? तीस हजाराचा. मग या ठिकाणी काय लिहिणार? माल साठा, माल साठा खाते नावे. ओके, इथे डॅश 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 आणि इथे शेवटी लिहायचं नावे. या ठिकाणी हे पण काय करायचं, शेवटी लिहायचं. या ठिकाणी असं डॅश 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 करायचं आणि इथे नावे. क्लिअर आहे? माल साठा खाते, कारण की बघा या दुसऱ्या याच्यात काय येतंय तुमच्याकडे, बिझनेसमध्ये काय येतोय, माल येतोय. त्यामुळे जे पण काय आलं त्याला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, नावे करायचं म्हणजे डेबिट करायचं. ते भांडवल खात्याला. ओके, भांडवल खात्याला अशा पद्धतीने हे करायचं. मग माल कितीचा होता तुमचा? तीस हजाराचा. तीस हजार नावे, इकडे डॅश इकडे डॅश आणि याच्या समोरच लिहायचं तीस हजार जमा. क्लिअर इथपर्यंत? मग last is three number, laptop पन्नास हजार. मग या ठिकाणी काय लिहिणार? लॅपटॉप खाते, लॅपटॉप खाते. जर व्हिडिओ स्लो होत असेल तर तिकडे तीन डॉटवरती उजव्या साईडला जायचं आणि स्पीड वाढवून घ्यायचं. लॅपटॉप खाते नावे सोबत लिहित चालायचं आहे. मग जमा काय येईल? मग भांडवल खाते, कारण आपण काय करतोय, ह्या तिघं वस्तू आणून काय करतोय, व्यवसाय सुरुवात करतोय, त्यामुळे भांडवल खात्याला असं या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागेल. ओके, भांडवल खात्याला कितीचा होता लॅपटॉप? पन्नास हजाराचा. मग या ठिकाणी पन्नास हजार, इकडे डॅश इकडे डॅश आणि इकडे पन्नास हजार. ही झाली विद्यार्थी मित्रांनो सिंपल एंट्री, म्हणजे काय, साधी सरळ कीर्द नोंद. आता या ठिकाणी तीन वस्तू आणून सने तुम्हाला व्यवसाय सुरुवात करायला लावली, बट आता आपण काय बघणार आहोत, संयुक्त जर्नल एंट्री, जी तुम्हाला एक्झाममध्ये किंवा तुम्हाला कंटिन्युअसली हिचा जास्त उपयोग होतो, म्हणून हिला मी काय लिहितोय, I am P. Okay, तर संयुक्त जर्नल एंट्री कशी करतात, एकदम सोपं आहे. बघा या ठिकाणी मी थोडं पेनाचं कलर चेंज करतो म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल. या ठिकाणी नावे काय काय ते अगोदर बघायचं. बघा नावे काय काय आहे, या ठिकाणी नावे रोकड, या ठिकाणी नावे हे मालसाठा आणि या ठिकाणी नावे हे लॅपटॉप. म्हणजे आता तीन वस्तू आणून सुरुवात केली म्हणून तीन वस्तू, चार वस्तू असते तर अजून एखाद वस्तू वाढली असती, किंवा दोन वस्तू असते रोकड आणि मालसाठा तर तिथे फक्त दोनच आले असते. तर पहिले काय बघायचं, नावे कुठले कुठले ते बघायचं. मग काय काय नावे, या ठिकाणी नंबर एकच येईल. आता या ठिकाणी नावे पहिले कोण आहे, रोकड.
ओके, असं रोकड खाते लिहून घ्यायचं. असं इथे डॅश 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 येईल आणि इथे नावे लिहायचं शेवटी. ओके, त्यानंतर सेकंड कुठलं आहे आपलं मालसाठा. मग या ठिकाणी नंबर न देता डायरेक्ट लिहायचं आहे माल साठा. ओके, मालसाठा खाते, इथे येणार डॅश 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 डॅश, परत याला काय करणार तुम्ही नावे. क्लिअर इथपर्यंत. मग तिसरं नंबरचं काय आता लॅपटॉप खाते. मग या ठिकाणी काय लिहिणार लॅपटॉप खाते, सोबत लिहायचं आहे तुम्ही पण, म्हणजे अक्षरांचा प्रॉब्लेम येणार नाही. लॅपटॉप खाते. ओके, काय केलं मी सुरुवातीला, पहिले जे पण काही नावे नावे जे होते ते सर्व काय केले मी अगोदर लिहून ठेवले. मग सेकंड प्रोसेस काय आहे ते विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी भांडवलच दिसतंय, या ठिकाणी भांडवलच दिसतंय आणि या ठिकाणी पण भांडवलच आहे. म्हणजे काय, तिघं याच्यामध्ये तुम्हाला एकच शब्द दिसतोय. ओके, मग अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं, आता मला एक सांगा, रोकड इथे माल साठा, इथे रोकड आहे का, इथे लॅपटॉप आहे, म्हणजे इथं काय तिघं याच्यात डिफरंट वेगवेगळ्या वस्तू आहेत. बट या ठिकाणी तुम्हाला सर्व ठिकाणी भांडवल खात्याला भांडवल खात्याला भांडवल खात्याला, त्यामुळे अशा याच्यात संयुक्त एंट्री करताना हे नावे नावे अगोदर लिहायचं, इथे गॅप सोडायचा आणि इथे लिहायचं मग भांडवल खात्याला. एवढं सोपं आहे, झाले तुमचं संयुक्त एंट्री भांडवल खात्याला. काय इथे गॅप सोडला म्हणून जमा. तर रोकडची किती होती अमाऊंट, एक लाख पन्नास हजार. मालसाठ्याची किती होती अमाऊंट, तीस हजार, आणि लॅपटॉप खात्याची किती होती पन्नास हजार. ओके, तर यांची बेरीज करायची, एक लाख पन्नास प्लस पन्नास दोन लाख, आणि सर्व मिळून किती झाले, एकूण किती झाले, इथे डॅश इथे डॅश इथे डॅश यांच्यासमोर आणि ह्या इथे, कारण की ही अमाऊंट येणार आहे जमा साईडला, तर टोटल किती झाले दोन लाख तीस हजार. एवढाच डिफरंट आहे विद्यार्थी मित्रांनो. आलं लक्षात? I hope तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं असेल. लक्षात व्यवस्थित आलं असेल तर कमेंट्स करा आणि थम्सअप करा. क्लिअर इथपर्यंत? तर अशा पद्धतीने संयुक्त आणि साधं तुम्हाला मी सांगितलं, एकदम सोपं आहे बघा. परत एकदा क्लिअर करतो. स-, साधी म्हणजे काय, प्रत्येक एंट्री सेपरेट करायची, म्हणजे या ठिकाणी रोख असेल तर रोख, माल येतं माल आणि लॅपटॉप येतं लॅपटॉप. आणि संयुक्त याच्यात काय डिफरंट आहे, फक्त काय करतो आपण सेपरेट करतो, नावे नावे नावे. मग या ठिकाणी मी नावे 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 म्हणजे रोकड खाते, मालसाठा खाते आणि लॅपटॉप खाते सर्व नावे नावे अगोदर लिहून घेतले. पहिले जमा हे लिहित नाही, पहिले नावेच लिहावं लागतं. ओके, मग या ठिकाणी तिघ ठिकाणी काय होतं, भांडवल खात्याला, भांडवल खात्याला, भांडवल खात्याला. म्हणून मी काय केलं, तिघांचं कॉमन केलं आणि भांडवल खाते. इथे काय होते, एक लाख पन्नास, एक लाख पन्नास, तीस हजार, तीस हजार, पन्नास हजार, पन्नास हजार. बट इथे काय करायचं, एक लाख पन्नास हजार, मालसाठा होता तीस हजार आणि हा लॅपटॉप खाते होते पन्नास हजार. यांची टोटल करायची म्हणजे काय करायची, बेरीज करायची आणि जी बेरीज येईल ती जमा साईडला लिहून टाकायची, म्हणजे काय जमा राशीचं इथे लिहून टाकायची. ओके, मग आता ज्यावेळेस आपण संयुक्त जर्नल एंट्री करतो, ज संयुक्त किर्द नोंद करतो, त्यावेळेस बद्दल लिहायचे असते. म्हणजे काय बघा, काय लिहायचे असते, रोख ऑब्लिक म्हणजे काय कॉमा माल साठा, अजून काय होतं oblique laptop, laptop. Okay, laptop आणून, जे तुम्हाला क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे आणून, इथे काय म्हणतोय, आणून व्यवसायाला सुरुवात केली, म्हणून आणून व्यवसायाला व्यवसायाला सुरुवात केल्याबद्दल, व्यवसायाला सुरुवात केल्याबद्दल. ओके, म्हणजे ही नोंद कशासाठी केलेली मी, यासाठी केलेली. कशाबद्दल ही नोंद, रोख मालसाठा लॅपटॉप आणून व्यवसायाला सुरुवात केल्याबद्दल. अशा पद्धतीने तुम्हाला संयुक्त किर्द नोंद करायची. क्लिअर इथपर्यंत विद्यार्थी मित्रांनो? काही अडचण असेल तर मला तुम्ही मेसेज टाकू शकता. चला मग अजून तुम्हाला बेटर पद्धतीने समजावण्यासाठी अजून दुसरं उदाहरण घेऊया. ओके, दुसरं उदाहरण लिहून घ्या सर्वांनी. मित्रांनो सेकंड नंबरचा प्रॉब्लेम आहे, किशोरला तीस हजार किमतीचा माल विकला. इथे काय आहे, विकलेला आहे, म्हणजे काय गेलेलं आहे आपल्याकडनं, माल गेलेला आहे. आणि काय आलेलं आहे तिकडनं, पैसा आलेला आहे. ओके, तिकडनं काय आलेला आहे, पैसा किंवा रोख आलेली. त्याच्याकडून दहा हजार नगदी मिळाले. तीस हजारचा माल विकला आणि त्यांनी किती दिलेले, फक्त दहा हजार, म्हणजे दहा हजार आपल्याकडे आलेले आहेत. तर ज्यावेळेस आपण साधी सरळ कीर नोंद करतो त्यावेळेस काय करायचं बघा, या ठिकाणी एक नंबर टाकायचा अगोदर. आता मला एक सांगा, काय दिलेला आहे आपण किशोरला, माल विकलेला आहे, बट त्यांनी पूर्ण पैसे दिले का, नाही, फक्त दहाच हजार रुपये दिले. त्यामुळे हा काय कसला व्यवहार झालेला आहे, उधारीचा. ओके, मग ज्यावेळेस आपण उधारीचा व्यवहार करतो, जर रोखीचा असेल तर डायरेक्ट काय येते आपल्याकडे, कॅश येत असते. आलं लक्षात? बट या ठिकाणी काय आहे, उधारीचा, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, पार्टीचं नाव लिहावं लागेल, म्हणजे किशोरचे नाव. ओके, मग या ठिकाणी काय करायचं, असं जर आलं तर लक्षात ठेवा, किशोरचे खाते नावे किशोरचे खाते नावे. काय करतोय आपण? विक्री करतोय, म्हणून विक्री खात्याला, विक्री खात्याला. क्लिअर आहे? किती हजाराचा माल विकलाय आपण त्याला? तीस हजाराचा. इथे डॅश, इथे डॅश आणि इथे किती येणार? तीस हजार रुपये. मग पुढे काय म्हणतो, त्याच्याकडून किती मिळाले तुम्हाला? दहा हजार रुपये. मग अशा वेळेस काय करायचं, मिळालेत ना, म्हणजे तुमच्याकडे आलेली, म्हणजे रोकड आलेली, म्हणून रोकड खाते. तुम्हाला अगोदरच बोललोय, रोकड जर असेल तर काय करायचं, नावे करायचं. आता मला एक सांगा, एकूण होते तीस हजार, बट यांनी किती दिले? फक्त दहा हजार, अजून पण वीस हजार त्याच्यावरती बाकी. म्हणून अशा ठिकाणी काय करायचं, मग पार्टीचे नाव लिहायचे, किशोरचे खात्याला, किशोरचे खात्याला. ओके, काय केलं मी? जमा केलं. किती हजार दिले त्याने विद्यार्थी मित्रांनो? दहा हजार. इथे डॅश, इथे डॅश, इथे किती येणार मग? दहा हजार. ही झाली तुमची सिंपल एंट्री. ओके, मग सिंपल एंट्रीमध्ये ज्यावेळेस माल विकतो आपण त्यावेळेस अशा पद्धतीने एंट्री करायची. किशोरचे खाते तीस हजार माल विकला म्हणून इथे येणार विक्री खात्याला. त्यांनी त्यापैकी फक्त दहा हजारच रुपये दिले, त्यामुळे इथे काय येईल, रोकड खाते दहा हजार आले आणि वीस हजार काय आहेत अजून त्याच्याकडे बाकी आहेत, म्हणून इथे किशोरचे नाव लिहिले आहेत. बट दोघं ठिकाणी काय येईल, सारखी अमाऊंट येईल. आता संयुक्त म्हणजे कंबाईन एंट्री कशी करणार ती बघूया. या ठिकाणी टाकायचं एक नंबर. पहिले काय बोललो तुम्ही, नावे नावे बघायचं, काय काय नावे नावे, मग ते काय करायचं आपण डायरेक्ट लिहायचं. बघा नावे काय पहिलं, किशोरचे खाते, इथे डॅश आणि इथे काय लिहिणार नावे, आणि दुसरं काय आहे या ठिकाणी रोकड खाते, मग इथे लिहिणार रोकड खाते नावे, बरोबर. नावे नावे अगोदर लिहून घ्यायचं. मग किती राशी होती नावेची. आता या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, अमाऊंटमध्ये चेंजेस करावे लागते. आता रोकड किती आलेले विद्यार्थी मित्रांनो, दहा हजार रुपये. ओके, आणि आपला नियम आहे दोघं साईडची बेरीज काय पाहिजे, सारखी यायला पाहिजे. यांची जर बेरीज केली तीस आणि दहा चाळीस हजार, तीस आणि दहा चाळीस हजार, हा नियमच आहे अकाउंटचा. ओके, दोघं साईडची बेरीज सारखी यायला पाहिजे. मग एकूण माल कितीचा विकला होता किशोरला, तीस हजाराचा, त्याच्यापैकी त्याने किती दिले, दहा हजार, म्हणजे किशोरवरती अजून किती राहिले मग वीस हजार रुपये. ओके, तर किशोरचे खाते रोकड खाते.
तर या ठिकाणी जमा काय दिसतंय तुम्हाला? विक्री खात्याला, आणि इथे काय आहे? किशोरचे खात्याला. आता मला एक सांगा, इथे पण किशोरचे खाते आणि इथे पण किशोरचे खाते, एक नावे आणि एक जमा आहे, म्हणून हे दोघं काय होऊन जातील? कॅन्सल होऊन जातील. ओके, तर ज्यावेळेस तुम्ही विक्री करतात त्यावेळेस अशा पद्धतीने एंट्री करायची असते. म्हणजे तुम्ही विक्री केलेला आहे माल, बट त्यांनी पूर्ण पेमेंट तुम्हाला दिलेलं नाही, त्यामुळे त्यावेळेस अशी एंट्री करायची असते. किशोरचे खाते वीस हजार, रोकड खाते दहा हजार, आणि कसले पैसे येणार आहेत मग आपल्याला? विक्री खाते, विक्री खात्याला. म्हणजे तुम्ही एकूण विक्री कितीची केली होती विद्यार्थी मित्रांनो? तीस हजाराची. म्हणून इथे डॅश, इथे डॅश, इथे डॅश. बघा झालं का दोघंकडची? ज्यावेळेस तुम्ही बेरीज करणार, ज्यावेळेस तुम्ही बेरीज करणार वीस आणि दहा इथे किती येणार? तीस हजार, आणि इथे किती येणार? तीस हजार. अशा प्रकारे संयुक्त एंट्री करायची असते. I hope तुम्हाला हे व्यवस्थित कळालं असेल. तर जास्त लोड घ्यायचा नाही, फक्त एकच लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस साधी एंट्री करतो त्यावेळेस आपण सेपरेट सेपरेट करतो आणि ज्यावेळेस संयुक्त एंट्री करतो त्यावेळेस कंबाईन करतो. इथे नावे नावे अगोदर मी लिहून घेतलं आणि इथे काय आहे तुम्हाला इथे ह्या साईडला दिसतंय का मी का या ठिकाणी असं लिहिलं बघा, अजून एकदा मी एक्सप्लेन करतो. इथे किशोरचे खाते, ओके, आणि इथे पण किशोरचे खाते, इथे नावे बाजूला आहे आणि इथे गॅप आहे, त्यामुळे हे जमा बाजूला आहे, त्यामुळे हे दो हे काय झालेलं आहे कॅन्सल, आणि फक्त काय उरलेलं आहे विक्री खात्याला. तर ज्यावेळेस माल विकतो त्यावेळेस अशा पद्धतीने लिहायचं. क्लिअर इथपर्यंत? चला पुढचं उदाहरण परत घेऊया, तिसरं उदाहरण. ओके विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मजुरी दिली आणि पगार दिला किती? दोन हजार. मजुरी दिली पाच हजार आणि पगार दिला दोन हजार. तर एक लक्षात येतं की ज्यावेळेस आपण मजुरी देतो, ज्यावेळेस आपण मजुरी देतो काय असतो तो आपला खर्च असतो, आणि जो खर्च असतो तो काय करतो आपण नावे बाजूला लिहितो, बरोबर. मग पहिले काय लिहायचं? मजुरी खाते दिली ना, त्यामुळे नावे, आणि मजुरी हा काय असतो आपला खर्च असतो, लॉस असतो. किती हजार दिली ती? पाच हजार रुपये. आपण अगोदर सिंपल बघू. मग मजुरी ही जर दिलेली असेल ती कशाच्या स्वरूपात देतो आपण? रोकडच्या स्वरूपात, म्हणून इथे काय येईल? रोकड खात्याला. ओके, इथे डॅश येणार, इथे डॅश येणार आणि इथे काय येणार तुमचं पाच हजार. दुसरं काय लिहिलेलं आहे इथे? पगार दिला. मग पगार पण काय तुमचा खर्चच आहे, म्हणून इथे काय लिहिणार? पगार खाते नावे. ओके, आणि पगार कशाच्या स्वरूपात देतो आपण? रोकडच्या स्वरूपात. ओके, म्हणून इथे काय लिहिणार? रोकड खात्याला. ओके, किती हजार दिलेला आहे तुम्हाला? दोन हजार. इथे डॅश, इथे डॅश, इथे किती येणार? दोन हजार. हे झालं तुमचं काय झालं बरं? हे सिंपल एंट्री म्हणजे सरळ. आता संयुक्त बघूया आपण या ठिकाणी. पहिले काय बघायचं? नावे, नावे. ओके, मग नावे नावे काय काय ते अगोदर लिहून घेऊया. काय काय मग नावे नावे? मज मजुरी खाते लिहा. मग इथे मजुरी खाते. ओके, नावे सोबत लिहायचं आहे म्हणजे अक्षरांचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरं काय आहे तुमचं? पगार खाते. म्हणून या ठिकाणी काय लिहिणार? पगार खाते. काय करणार? नावे. ओके, झालं नावे नावे. आता या ठिकाणी रोकड खात्याला, या ठिकाणी रोकड खात्याला बघा दोघं काय आहे? सेम आहे, म्हणून मी काय लिहिल? फक्त एकच लिहिल, रोकड खात्याला. आता इथे कॅन्सल होण्यासारखं काही आहे का विद्यार्थी मित्रांनो? नाही. जर काही कॅन्सल होण्यासारखं नसेल आणि दोघं जर सारखे असेल तर काय करावं लागेल? मला ते लिहावं लागेल. कारण मागच्या क्वेश्चनमध्ये काय होतं, इथे कुठे दिसतंय का तुम्हाला रोकड, इथे कुठे रोकड दिसतंय का? त्यामुळे हे कॅन्सल झालेलं नाही. ओके, तर या ठिकाणी किती होती मजुरी? पाच हजार. या ठिकाणी होती पगार दोन हजार. इथे डॅश, इथे डॅश, इथे डॅश. मग रोकड खात्याला एकूण किती जा द्यावे लागतील? सात हजार रुपये. ओके, मग बद्दल लिहायचं असतं. आता मागच्या क्वेश्चनमध्ये बद्दल नाही लिहिलं मी. ओके, तर काय लिहिणार तुम्ही? लिहून घ्या, किशोरला माल विकला. मागच्या उदाहरणातलं लिहून घ्या, किशोरला माल विकला, त्याच्याकडून काही रक्कम मिळाली. म्हणजे काय? काही रक्कम मिळाली. किती मिळाली होती? दहा हजार रुपये. तर तिसऱ्या क्वेश्चनमधलं काय होतं मग आपलं? काय येईल बरं नॅरेशन सांगा. याला काय येईल नॅरेशन? मजुरी व पगार दिला, दिल्याबद्दल, मजुरी व पगार दिल्याबद्दल असं तुम्ही लिहून घ्यायचं आहे. चला मग शेवटचं एक राहिलं, चौथा क्वेश्चन बघूया. आणि चौथा क्वेश्चन काय आहे? कमिशन मिळाले, मिळालेले. अगोदरचा क्वेश्चन होता दिलेला, आता कमिशन मिळालं म्हणजे काय आहे? आपल्याकडे पैसा आलेला आहे. आलं लक्षात? मग सिंपल एंट्री कशी करणार? पहिलं काय? कमिशन खाते. मग इथे लिहून घ्या कमिशन मिळाले, कमिशन खाते. तुम्हाला अगोदरच मी बोललोय, ज्यावेळेस आपल्याकडे पैसा येतो त्यावेळेस काय करायचं? नावे. आणि ज्यावेळेस आपल्याकडनं प सॉरी ज्यावेळेस आपला खर्च होतो त्यावेळेस पण काय करायचं? नावे करायचं. ओके, मग आता तुमच्याकडे काय येतोय? पैसा येतोय. ओके, तर कमिशनचे पैसे आलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी जे आपण लिहितोय अशा पद्धतीने हे काय असतं? चुकीचं असतं. मग काय असतं सर? मग व्यवस्थित बघा, तुम्हाला कमिशन मिळालं म्हणजे तुमच्याकडे काय आली? रोकड आली. म्हणजे काय आली? कॅश आली. म्हणून रोकड खाते नावे. बट कसले पैसे मिळाले मग तुम्हाला? कमिशनचे, म्हणून कमिशन खात्याला काय लिहिणार मग या ठिकाणी? कमिशन खात्याला असं लिहायचं असतं. ओके, जर इथे काय असतं, भाडे मिळाले, मग काय लिहिलं असतं तुम्ही? रोकड खाते नावे भाडे खात्याला, असं फक्त नाव चेंज झालं असतं. या ठिकाणी सातशे, इथे डॅश, इथे ज्या डॅश आणि इथे किती आले सातशे. दुसरं काय मग इथे लाभांश मिळाला, म्हणजे काय काय मिळालं तुम्हाला? लाभांश मिळाला. मग लाभांश कशाच्या स्वरूपात असतो सांगा बरं? लाभांश कशाच्या स्वरूपात असतो? रोकडच असतो. ओके, रोकड खाते. लाभांश म्हणजे डिव्हिडंड असतो, ते मी तुम्हाला नंतर सांगेल, एवढंच लक्षात ठेवा. लाभांश मिळाला म्हणजे आपला फायदा असतो. रोकड खाते नावे, कशाचे रोकड मिळाले पण लाभांश खात्याचे मिळाले, म्हणून लाभांश खात्याला. ओके, किती रुपये मिळाले? पाचशे. इथे डॅश, इथे डॅश, इथे काय येणार? पाचशे. ही झाली साधी. आता संयुक्त करू. मग काय करतो संयुक्तमध्ये? नावे नावे बघायचं. बघा या ठिकाणी आता थोडंसं चेंजेस झालेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो काय चेंजेस आहे. आता नावे नावेमध्ये बघा दोघं काय आहेत? सेमच आहे, रोकड रोकड, इथे कमिशन इथे कमिशन आहे का इथे कुठे, म्हणून कॅन्सल होणार नाही. मग नावे नावेला काय आहे? रोकड खाते रोकड खाते म्हणजे सारखं आहे. मग अशा वेळेस काय करायचं, दोन आहेत ना सारखे तर एकच लिहायचं, म्हणून या ठिकाणी लिहिणार रोकड खाते, इथे डॅश करायचं आणि इथे लिहायचं नावे. ओके, नंतर जमाला काय कमिशन आणि लाभांश, मग जमामध्ये लिहून घ्यायचं. पहिलं काय तुमचं कमिशन खात्याला, ओके, आणि दुसरं काय लाभांश खात्याला, सोबत लिहायचं आहे म्हणजे अक्षरांचा प्रॉब्लेम नाही येणार विद्यार्थी मित्रांनो, लाभांश खात्याला. ओके, मग कमिशनचे किती होते, काय ते जमा साईडला, म्हणून मी ह्या साईडला लिहिल. कमिशनचे होते सातशे आणि हे होते तुमचे पाचशे. ओके, मग पाच आणि पाच दहा आणि दोन बारा, मग बाराशे रुपये टोटल अमाऊंट या ठिकाणी येईल. सॉरी बारा हजार लिहिले गेले, बाराशे रुपये. ओके, तर या ठिकाणी एक लक्षात येतं, सेपरेट लिहायचं असतं आणि या ठिकाणी डायरेक्टली कॉमन लिहायचं असतं. आता इथे काय कमिशन जमा साईडला, लाभांश काय जमा साईडला, दोघं डिफरंट आहे म्हणून मी काय लिहिले, दोघं डिफरंट लिहिले. तर ज्यावेळेस आपण संयुक्त एंट्री करतो कशाबद्दल केलेली, मग काय लिहिणार, कमिशन ऑब्लिक लाभांश काय लिहिणार, कशाबद्दल, मिळाल्याबद्दल. अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. किती सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर याचा पुढचं लेक्चर आता आपण स्टार्ट करणार आहोत मेन प्रॉब्लेम. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील तुमच्यावाले सर्व मेन प्रॉब्लेम या ठिकाणी पेज नंबर सिक्स्टी सिक्सपासनं स्टार्ट होत आहेत. तर सर्व तुमचे जे मित्रमैत्रिणी त्यांना लेक्चर फॉरवर्ड करा, आवडलं असेल तर लाईक करा, नुसते बघत नका बसू. लाईक आणि सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करा, म्हणजे वास्ट सिलेबस आहे, वेगवेगळे पार्ट पाडावे लागतात, त्यासाठी मला हे गोष्टी कराव्या लागतात. ओके, तर याचं पुढचं लेक्चर आता आपण लवकरात लवकर घेऊ. तर हे होतं आपलं आता पुढ चॅप्टर नंबर टू आणि पुढचं लेक्चर बनेल आपलं जवळपास पार्ट नंबर सेवन बनेल. ओके, पार्ट नंबर सेवन बनेल, बरोबर. पार्ट नंबर सिक्स होतं, पार्ट नंबर सेवन बनेल आणि पेज नंबर असेल आता आपलं डबल सिक्स. ओके, तर आता जे शिकवलं त्याच्यात काही अडचण आली असेल तर मला तुम्ही मेसेज करा किंवा डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपली खरी जर्नल एंट्री ही चालू होते. बघा सर्व टाईपचे यामध्ये कंबाईंड पण आहे, सिम्पल पण आहे. या ठिकाणी बघा ही कंबाईंड आहे म्हणजे संयुक्त आहे आणि ही सिम्पल आहे. ही बघा सिंगल सिंगल, इथे परत कंबाईंड आली, इथे सिंगल सिंगल आहे. तर ती कशी करायची मी तुम्हाला पुढच्या लेक्चरला सांगेल. आणि पुढचं लेक्चर म्हणजे very very I M P, सर्वांनी लक्षात ठेवायचे. ओके, तर पुढचा लेक्चर आपण लवकरात लवकर स्टार्ट करू. Thank you so much.